जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर येथील रायते येथे सप्तशृंगी हॉस्पिटल अँड पॅरालिसिस सेंटरचे भव्य उद्घाटन मंगळवार दिनांक चार नोव्हेंबरला ओम जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांचे उत्तराधिकारी माननीय परमपूज्य जगद्गुरू शांतिगिरी महाराज वेरूळ आश्रम संभाजीनगर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात, संगमनेरचे आमदार अमोल खताळ, माजी आमदार सुधीर तांबे तसेच आमदार सत्यजित तांबे हे उपस्थित होते. तसेच प्रमुख उपस्थिती रामभाऊ रहाणे, ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे, कैलास पानसरे, आर एम कटोरे, डॉक्टर नितीन राजे पाटील, सप्तराव खर्डे, नवनाथ अरगडे, संगमनेर तालुका जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन संगमनेर आणि सर्व नातेवाईक मित्रपरिवार, हॉस्पिटलचे स्टाफ, आदिशक्ती मुक्ताई उत्सव समिती रायते तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. निमंत्रक डॉक्टर प्रभाकर निवृत्ती खर्डे. आमचा पत्ता रायते, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
बाबाजींचं आगमन या ठिकाणी
सर्वांना विनंती आहे, आपण कृपया स्थानापन्न होऊन घ्यायचं. जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः.
या ठिकाणी सुरुवात करतोय. लहान बालकाच्या शुभ हस्ते श्रीफळ फोडून. ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज की जय. बजरंग बली की जय. धन्यवाद. बाबाजींचा आगमन या ठिकाणी की कार्यक्रम.
पूर्वक धन्यवाद आणि स्वागत आहे. मी मान्यवरांना विनंती करेन की आपण कृपया स्थानापन्न नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम ज- ओम जनार्दनाय नमः.
धन्यवाद. बाबाजींच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी पार पडलेलं आहे. धन्यवाद आपण या ठिकाणी देऊ या ठिकाणी देऊ. सुंदर सूत्रसंचलन या ठिकाणी आमचे प्रशांतजी या ठिकाणी करताय. मी त्यांचं देखील अभिनंदन त्या ठिकाणी करतो आणि त्यांना देखील धन्यवाद या ठिकाणी देतो. बाबाजींच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न देऊ. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज की जय. बजरंग बली की जय. आज के आनंद की जय.
धन्यवाद. शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाला, त्याबद्दल समस्त खर्डे परिवार आज आपण या इथं संपन्न केलं. आणि याच कार्यक्रमाकरता ज्यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी आहे आपल्याच तालुक्याचं भूषण नामदार बाळासाहेब जी थोरात, जे देखील अनेक वर्ष त्या ठिकाणी महसूल मंत्री त्यांनी त्यांनी पदभार स्वीकारला. आणि विशेष म्हणजे की कृषी क्षेत्र.
लाडकं युवा नेतृत्व अमोलभाऊ खताळ पाटील यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचंही या दालनाच्या वतीनं या सोहळ्याच्या प्रसंगी सन्मानपूर्वक आदरपूर्वक हृदयहर्ष स्वागत आहे. आरोग्य सेवा ही सर्वात सर्वोत्तम सर्वोच्च अशी आरोग्य सेवा असते, ज्यामध्ये ना कुठलाही धर्म असतो, ना कुठली जात असते, ना कुठला पंथ असतो. कारण माणूस हा सर्वव्यापी आहे. माणूस हा एक असा सजीव आहे ज्यासाठी ज्याकरिता वेळ प्रसंगी ज्यावेळेस आरोग्याची गोष्ट निर्माण होते त्यावेळेस प्रत्येक डॉक्टर प्रभाकरजी खर्डे आणि डॉक्टर मिलिंदजी भोर यांच्या शुभ हस्ते आदरणीय आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांचा अतिथी पूजनाचा सोहळा इथे संपन्न होतोय. क्षेत्रातले माणूस म्हणून तिथं उपस्थित असतात, म्हणून आलेल्या सर्वच सन्माननीय मान्यवरांचं, सदस्यांचं, सर्व क्षेत्रातले सर्व मुरब्बी व्यक्तिमत्व इथं या सोहळ्याला उपस्थित असताना आपल्या सगळ्यांचं परत एकदा या सोहळ्याच्या निमित्तानं स्वागत आहे. मी आदरणीय विद्यमान आमदार आदरणीय अमोल
भव्य शुभारंभ कार्यक्रम आपण इथे संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय जगद्गुरू शांतिगिरीजी महाराज, आमदार अमोल खताळ पाटील, आर एम काटोरे, खर्डेंचे पाहुणे, उपस्थित असलेले ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे, डॉक्टर नितीनजी यांच्या या हॉस्पिटलचं उद्घाटन भव्य शुभारंभ आपण इथे करतो आहोत. आदरणीय शांतिगिरीजी महाराज हे स्वतः आले, त्यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे. हा अभूतपूर्व अशा प्रकारचा योग आहे. दोन वर्षापूर्वीच मी हॉस्पिटलचं उद्घाटन केलेलं होतं. दोन आणि त्यावेळेस ही चर्चा झाली होती की एक गरज ही आहे, विशेषतः पॅरालिसिस जे झालेले असतात त्यांना जे व्यायाम करावा लागत असतात नंतर, ती व्यवस्था अत्यावश्यक होती. आपल्यानंतर ती व्यवस्था होती ती पुणतांब्याला आशा केंद्राची होती आणि डॉक्टरांनी खूप चांगलं ओळखलं की ही व्यवस्था आपल्याकडे होणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं डॉक्टर प्रभाकर खर्डे पाटील यांनी अत्यंत महत्त्वाचा निर्णय तो घेतला की पॅरालिसिस सेंटरचं इथे व्यवस्था झाली पाहिजे. त्यांनी केवळ पॅरालिसिस सेंटरच असं नाही तर इतर काही महत्त्वाचे विषय असणारे डॉक्टर सुद्धा इथं व्हिजिटिंग ठेवले आणि ज्या पद्धतीची सेवा त्यांनी दिली त्याचा परिणाम सर्व हॉस्पिटल पूर्णपणे भरून गेलं. नवीन हॉस्पिटलची इमारत उभारणं गरजेचं झालं आणि त्या पद्धतीनं ही आता नवीन वास्तूचं उद्घाटन नवीन ठिकाणी आणखी मोठ्या जागेत आपण इथे सुरू केलेलं आहे. खरं म्हणजे आदरणीय शांतिगिरीजी महाराज इथे आलेले आहेत. जनार्दन स्वामी महाराज एक आपले असे होते की त्यांचे आशीर्वाद हे कायम आपल्या सर्वांच्या पाठीशी राहिले होते. म्हणजे आपण भाग्यवान आहोत की ज्यांना ज्यांना जनार्दन स्वामींचे आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली त्यामध्ये मी आहे. आणि त्यांनी एकदा डोक्यावरून हात फिरवला की म्हणायचं का चांगलं होणार. शांतिगिरीजी महाराज यांनी ती परंपरा पुढे चालू ठेवण्याचं काम केलंय. म्हणजे त्यांचं काम म्हणजे काही सोपं काम यावं समजण्याचं काही कारण नसतं. आणि मला आठवतं की एकदा त्यांनी काशीला मेळावा ठेवला, बरोबर ना? आश्रम तिथे काशीला आश्रम बनारसला, आणि ते गंगेच्या किनाऱ्याला. सोपी गोष्ट नाही ती. तिथे ठेवल्यानंतर मी गेलो होतो, आमचे मंत्री हर्षवर्धन पाटील त्यावेळेस मंत्री, त्यांना बरोबर घेतलं आणि सगळे ते मंत्री जे जोडीदार होते त्यांना पाहून आश्चर्यच वाटलं. पन्नास साठ हजार आपले भाविक तिथं होते, भक्तगण तिथं होते. म्हणजे इथं एवढं जाणं हे सोपं नसतं बरं का, म्हणजे पन्नास साठ हजार असणं इथे सोपी गोष्ट नाही. आणि खूप सुंदर.
महंतांमुळं आणि माझ्या आवडत्या भगव्या कलरमुळं मला या तालुक्याची संधी मिळाली आणि योगायोग म्हणा आज या सप्तशृंगी हॉस्पिटल आणि पॅरालिसिस सेंटर जे भगवती आई सप्तशृंगी मातेच्या नावाने आहे, तर त्याच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं. उपस्थित राहता आलं हे तर भाग्यच, परंतु आज मला आदरणीय शांतिगिरी महाराजांचे सुद्धा आशीर्वाद घेण्याचं भाग्य मिळालं, हे सुद्धा एक माझ्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. खरंच तसं बघितलं तर हॉस्पिटलची संख्या वाढली. आज डॉक्टरला परमेश्वराचं रूप म्हणून बघितलं जातं. गेलेला पेशंट तिथे गेल्यानंतर निम्मा देवासमोर, साधू संतांसमोर आणि तिसरा फक्त डॉक्टरांसमोर शरण जात असतो. आणि इथं अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा दिल्या जाते. आता प्रमाण वाढलंय, पॅरालिसिसची संख्या सध्या जास्त वाढली, लोक छोट्या छोट्या गोष्टीचा जास्त लोड घ्यायला लागले. सगळ्याच गोष्टींमध्ये थोडं संयमाने घेतलं पाहिजे. दिवस बदलत असतात, चांगले वाईट दिवस चालू असतात, परंतु आता किती आपण टोकाला जायचं, किती त्रास करून घ्यायचा हा सुद्धा कुठंतरी आपण विचार केला पाहिजे. यावेळेस यापूर्वी पॅरालिसिस झाला म्हणजे सगळे कुठंतरी एक तर पुलतांब्याला जायचे आणि नीट होऊन काही येत होते, काहींना परत त्याच्यानंतर पुन्हा नाशिक पुन्हा मुंबईला जावं लागत होतं. परंतु आज मला खात्री आहे, विश्वास आहे का आपल्या डॉक्टर खर्डेंनी जे इथं सुरू केले त्यांना जोड आमचे मित्र मिलिंद भोर आहेत, डॉक्टर मिलिंद भोर हे साथ देत आहे. निश्चितच रुग्णांची सेवा चांगली होईल. पण मी तर म्हणल का बऱ्यापैकी आज डॉक्टर म्हणतील अरे हात आलाय आणि सांगतोय, पण डॉक्टरांनी हे प्रबोधन केलं पाहिजे का या प्रकारे कसा स्ट्रेस होणार नाही तुम्हाला आणि कशा प्रकारे पॅरालिसिस होणार नाही यासाठी सुद्धा त्यांनी या पुढील कालावधीमध्ये प्रबोधन करण्याची आवश्यकता राहील. महाराज, मला खरंच अशा कार्यक्रमांना जायला खूप आनंद आणि आवड असते का जिथं साधू संत असतात, कारण माझा प्रवास जो आयुष्याचा सुरू झाला या प्रवासामध्ये या साधू संत महंतांचं खूप मोठं योगदान आहे. हे प्रत्येक वेळेस आनंदाने आणि अभिमानाने सांगत असतो. आज पुन्हा त्या निमित्ताने मला इथं कार्यक्रमाला येण्याची संधी मिळाली. मी सर्वांचं स्वागत करून आभार मानतो आणि पुन्हा डॉक्टर खर्डे, डॉक्टर भोर यांना अभिनंदन करून शुभेच्छा देतो. चांगल्या प्रकारे सेवा करून आपल्या गावाचं, तालुक्याचं नाव भविष्यामध्ये कसं उज्ज्वल राहील यासाठी प्रयत्न करा. मलाही पुढील कार्यक्रमासाठी जायची घाई असल्यामुळं आज माझं गाव धांदरफळ, धांदरफळची बिरोबाची यात्रा आहे, तिथं जायचं आहे, परंतु आमच्या रामभाऊंचा खूप आग्रह होता आणि महाराजही थोडे लेट येणार होते, त्यामुळे मी बी थोडा कार्यक्रमाला येण्याचा निर्णय थोडा उशिरा घेतला. त्यामुळे निश्चित पुन्हा आपल्या सर्वांना खूप खूप अभिनंदन करून शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
श्रेष्ठ जेवढे काही हितचिंतक आहेत त्यांना लाभदायक ठरतील.
खर्डे परिवाराच्या वतीने बाबाजींच्या पादुकाचा पाद्यपूजन त्या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. पुनश्च आपण धन्यवाद आपण या परिवाराला या ठिकाणी देऊ. मी विनंती करेल डॉक्टर साहेबांना, कृपया आपण मंचाच्या समोर जोडीने त्या ठिकाणी उभा राहायचंय.
सौ कौशल्या सोबत काही काही तीन राण्यांना दिला होता. त्या तीन राण्या लाईनीत उभ्या होत्या, प्रसाद यांच्या त्यांच्या हातात होता. त्याला का भगवंताची काय लीला आहे का लक्षात घ्या. जसं भगवंताने आम्हाला काय केलं, आंधळ केलं बघा, तसं काय लीला केली भगवंताची. तिथं त्या कैकेच्या हातातला का प्रसाद काय केला का घारीने झड पिंग घारीने झडपला. कोणी झडपला? या घारीने बघा तो प्रसाद उचलला कैकेच्या हातातला आणि ती घार कुठे आकाशमार्गाने कुठे आली? महाराष्ट्रामध्ये आली. महाराष्ट्रामध्ये तर म्हैसूरला आली, तर कुठे आली बघा त्या अंजनी आली. काय बघा भगवंताची लीला किती आगात असते की. आणि त्या घारी घारीने आणल्या प्रसाद नेमका कुठे पडला? अंजनी मातेच्या ओटी लक्षात घ्या. काय सामर्थ्य बघा अंशांचं असतं यातून.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
नमो ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
शाबास. शंकर जी का डमरू बोले रघुपति राघव राजा राम.
शंकर जी का डमरू बोले रघुपति राघव राजा राम.
रामदास की कुबड़ी बोले श्री राम जय राम जय जय राम.
रामदास की फुगड़ी बोले श्री राम जय राम जय जय राम.
नारद जी का वीणा बोले नारायण नारायण नाम.
नारद जी का वीणा बोले नारायण नारायण राम.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
मीराबाई की एक तारी बोले कृष्ण कृष्ण राधे श्याम.
मीराबाई की एक तारी बोले कृष्ण कृष्ण राधे श्याम.
जनाबाईच्या गौऱ्या बोले विठ्ठल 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 नाम.
जनाबाई क्या गौऱ्या बोले विठ्ठल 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 नाम.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
ओम नमो भगवते जनार्दनाय.
विठ्ठल माझा माझा मा विठ्ठल
माझा माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
बाबाजी माझे
बाबाजी माझे मी बाबाजींचा. बाबाजी माझे बाबाजी माझे मी बाबाजींचा.
बाबाजी माझे
बाबाजी माझे बाबाजी माझे मी बाबाजींचा. बाबाजी माझे बाबाजी माझे मी बाबाजींचा. बाबाजी माझे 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल. ओम नमो भगवते
नमो भगवते जनार्दनाय.
ओम ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु. हरि ओम.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.